नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता काँग्रेस पक्षाच्या वतीनं, जसं सव्वीस मे रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्यावरती जी काही भारताच्या वतीनं हल्ले करण्यात आले त्यामध्ये दहशतवादाचा खात्मा करण्यात आला. त्याला भाजपाच्या वतीनं सिंदूर रॅली, ऑपरेशन सिंदूर असं सुद्धा नाव देण्यात आलं होतं आणि त्यानंतर भारतभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिरंगा रॅल्या काढण्यात आल्या. त्यानंतर आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली नवा मोंढा येथील काँग्रेस पक्षाच्या कार्यालयापासून ते मुख्य नांदेडच्या रस्त्याने जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी जय जवान जय किसान तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज घडीला नांदेड जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी अर्थात आमदारांची संख्या काँग्रेस पक्षाची शून्य आहे, तर नांदेड लोकसभाचे खासदार हे मात्र काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे आहेत. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपाच्या वतीनं भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस त्यासोबतच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशा पद्धतीचा नांदेड इथं कार्यक्रम सभा रॅली आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर आज अठ्ठावीस मे रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून या भव्य अशा पद्धतीच्या जय जवान जय किसान तिरंगा रॅलीला सुरुवात होणार आहे. भाजपाच्या वतीनं जे करण्यात आलेलं शक्ती प्रदर्शन आणि येत्या स्थानिक निवडणुका ज्यामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका आहेत त्या अनुषंगानं सुद्धा शंखनाद भाजपाच्या वतीनं करण्यात आला. तर दुसरीकडे आज अठ्ठावीस मे रोजी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुद्धा तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीला कशा पद्धतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं शक्ती प्रदर्शन केलं जाते याकडे सर्व नांदेडकरांचं लक्ष लागलं आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.